इथल्या एका शानदार कार्यक्रमामध्ये मी स्वीकारला. भारतीयांच्या वतीने समस्त भारतीय स्त्रियांच्यासाठी आम्ही करत असलेल्या कामाच्या संदर्भात हा पुरस्कार दिला गेला. हा भारतीय स्त्रियांचा सन्मान आहे. त्या ठिकाणी केलेलं भाषण मी मराठीत केलं, कारण ती माझी मातृभाषा आहे. मी महिलांसाठी काम करते आणि आपल्याला सगळ्यांना आपली संस्कृती, भाषा आपल्याला व्यक्त होण्यासाठी आपली आईच शिकवते आणि ती याला म्हणून आपण मातृभाषा म्हणतो. आणि माझ्या मातृभाषेचाही सन्मान व्हावा म्हणून युनोच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा तिथल्या विचारमंचावरून कोणीतरी भारतीय माणसांनी भारतातल्या वर्नॅक्युलर लँग्वेज म्हणजे म्हणजे राज्य एखाद्या एखाद्या राज्याच्या भाषेमध्ये पहिल्यांदा आणि त्यातही मराठी भाषा तिथे पहिल्यांदा बोलली गेली. याचा एक मराठी भाषिक म्हणून मला नितांत अभिमान आहे. मी प्रॉपर माझा जन्मगाव बेळगाव आहे आणि आपल्या भाषेत शिकायला मिळणं, आपल्या भाषेत बोलायला मिळणं याचं काय महत्त्व असतं हे बेळगावकरांइतकं कुणालाच माहीत असू शकत नाही. पण मी आता सातारकर आहे. सातारा जिल्ह्यातून शिवाजी महाराजांचा विचार, बाबासाहेबांचा विचार, ज्योतिबांचा विचार, बाबा या ठिकाणी आपली मनू म्हणजे झाशीची राणी, तारा राणी, ह्या सगळ्यांची जी एक वैचारिक परंपरा आहे, भाऊराव पाटलांचा विचार, ही जी सगळी वैचारिक परंपरा आहे, त्या वैचारिक परंपरेला युनोपर्यंतच्या उंचीपर्यंत ती कडी जोडण्याची संधी मला मिळाली. या सगळ्यांच्या वैचारिक लिगसीचा, या सगळ्यांच्या वैचारिक परंपरेचा एक भाग म्हणून आपल्या जिल्ह्याचं नाव युनोपर्यंत नेता आलं, महाराष्ट्राचं नाव नेता आलं, भारताचा तिसरा भारतीय म्हणून सन्मान करून घेता आला. 32 वर्षानंतर हा पुरस्कार 172 देशातून मिळाला, याचा मला नितांत अभिमान आहे. आणि या सगळ्यामध्ये तुम्ही सगळेजण माझे सहप्रवासी आहात. समस्त सातारा जिल्ह्यातील असतील, महाराष्ट्रातील, भारतातील ज्या स्त्रिया आहेत, जे स्त्रियांना समानता मिळाली पाहिजे म्हणून धडपडणारे सगळ्या डाव्या उजव्या चळवळीतले मित्र आहेत, त्या सगळ्यांच्या वतीने पक्ष परंपरांच्या पलीकडे जाऊन समस्त भारतीयांना आणि खास करून महाराष्ट्रीयांना जो आनंद झालेला आहे त्याच्याने मी खूप खूप मला ऊर्जा मिळते आहे. लढणाऱ्या कार्यकर्तीला आतापर्यंत ज्यांना मिळालंय ते आयदर पॉलिटिशियन्स आहेत किंवा कॉर्पोरेट्स आहेत, पहिल्यांदा जमीन स्तरावरती लढणाऱ्या कार्यकर्तीचा सन्मान झालाय आणि म्हणून जमीन स्तरावरती लढणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांची ऊर्जा वाढती आहे, ताकद वाढती आहे आणि त्या सगळ्यांच्या वतीने मी हा सन्मान स्वीकारलेला आहे. ही फार मोठी जबाबदारी आहे याची मला जाणीव आहे. शिवाजी महाराजांच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने या सगळ्या गोष्टीला भविष्य काळामध्ये उतराई होण्याचा आणि त्याला योग्य असा सन्मान मिळेल, कुठलीही कुचराई माझ्याकडून होणार नाही याची या ठिकाणी मी ग्वाही देते. जो प्रचंड असा मला अनपेक्षित होतं माझ्यासाठी, मी आपलं कधी एकदा घरी जायला मिळतं, गेली काही दिवस पासपोर्ट, व्हिसा, त्याच्यानंतर US याची इतकी धडपड आणि हे सगळं सुरू होतं. घरी कधी जायला मिळतं आणि भाकरी कधी खायला मिळते असं मला झालं होतं. आणि जेवढा मोठा तुम्ही सगळ्यांनी इथे स्वागत केलं, thank you so much.
Chhatrapati Shivaji Maharaj की.